महानकार्य न्यूजचा दणका, सार्वजनिक बांधकाम विभागाला आली जाग, चिपरी जयसिंगपूर रस्त्याचे झाले डांबरीकरण. गेली अनेक वर्षे चिपरी जयसिंगपूर रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, आमदार, खासदार यांनी दुर्लक्ष केलं होतं. काही दिवसापूर्वीच काही सामाजिक संघटना व बांधकाम विभागाने रस्त्याची दुरुस्ती केली. चिपरीमधून व्यवसायानिमित्त, कामानिमित्त आणि बाजारपेठ जवळ असल्याने चिपरी जयसिंगपूर मार्गावर नागरिकांची मोठी ये जा असते. चिपरीमधून जाणारा रस्ता खूप दिवसापासून दुर्लक्षित होता. यावर अनेक सामाजिक संघटना व महानकार्य न्यूजने जयसिंगपूर चिपरी रस्ता संदर्भात मात बातम्या दाखवल्या होत्या. याची दखल घेऊन चिपरी जयसिंगपूर रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले आहे. यामुळे वाहनधारकातून समाधान व्यक्त केले जात आहे. रस्त्यावरील खड्ड्यातून चिपरी ग्रामस्थांची सुटका केल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाचे आभार मानले जात आहे. महानकार्य न्यूजसाठी चिपरीहून संदीप इंगळे.